मी सांगतोय तुमचा विश्वास बसणार नाही. एका पालकाचे खात्यामधून जवळजवळ 3 ते 4 लाख रुपये अचानक गायब झाले आणि त्यानंतर ते बँकेत गेले. बँकेतने त्यांना पोलिसांकडे पाठवलं. जेव्हा ते सायबर पोलिसांकडे गेले तेव्हा त्या नंबरवरून कुठे कुठे ट्रान्झॅक्शन झाले आहे त्यांना जेव्हा कळलं तेव्हा त्यांना देखील धक्का बसला. तर ते ट्रान्झॅक्शन फ्री फायर गेममध्ये झालेले असतात. जवळजवळ 3 लाख रुपये त्या फ्री फायर गेममध्ये लावलेले असतात. जेव्हा हे ॲक्सेस पोलीस बघतात तेव्हा तो ॲक्सेस त्या पालकाच्याच मोबाईलमधला असतो. आणि जेव्हा चौकशी होते तेव्हा मुलगा आपल्या पालकांना सांगतो की फ्री फायर गेममध्येच मीच 3 लाख रुपये लावले आहे, म्हणजेच घातले आहे शस्त्र घेण्यासाठी, असं त्यांना कळतं. पण ही जेव्हा गोष्ट पालकांना समजते त्यांना देखील आश्चर्याचा धक्का बसतो. हा साधारण मुलगा 6वीत शिकत होता, म्हणजे 12-13 वर्षाचा होता, पण यांनी जवळजवळ खात्यामधले 6 लाखापैकी 3 लाख रुपये या गेममध्ये घातले होते. तर मित्र हो, जर तुमच्या घरी देखील लहान मुलं असतील आणि तुम्ही जर फोन देत असाल तर सावधान व्हा, सतर्क व्हा, कारण ह्या अशा घटना दिवसेंदिवस वाढत आहे. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.